तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही इतिहासाचे प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे बघा, भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला संबोधलं जातं? तर भारताचे पोलादी पुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांना संबोधलं जातं. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला? तर गीता रहस्य हा जो काही ग्रंथ आहे बघा, हा लोकमान्य टिळक यांनी बघा मंडालेच्या तुरुंगात असताना हा ग्रंथ लिहिला. पुढचा प्रश्न आहे बघा, असहकार चळवळ कधी सुरू झाली? तर एकोणीसशे वीसमध्ये बघा असहकार चळवळ सुरू झाली होती. कधी? एकोणीसशे वीसमध्ये असहकार चळवळ सुरू झाली. खालीलपैकी कोणत्या सत्याग्रहाचे महात्मा गांधी संबंधित नाही? तर मुळशी सत्याग्रहाशी संदर्भामध्ये नाही. बाकी बघा, चंपारण्य सत्याग्रहामध्ये महात्मा गांधी होते, खेडा सत्याग्रहामध्ये सुद्धा होते आणि अहमदाबाद कामगार सत्याग्रहामध्ये सुद्धा होते, परंतु मुळशी सत्याग्रहामध्ये नव्हते. पुढचा प्रश्न आहे बघा, पंढरपूर विठ्ठल मंदिर. काय प्रश्न आहे बघा, पंढरपूर विठ्ठल मंदिर सर्वांना खुले करण्यासाठी आमरण उपोषण कोणी केलं? तर साने गुरुजी यांनी बघा हे आमरण उपोषण केलेलं आहे. बघा, पंढरपूर विठ्ठल मंदिर सर्वांना खुले करण्यासाठी साने गुरुजी यांनी उपोषण केलं. बघा, पुढचा प्रश्न आहे, हे मराठी रंगभूमीचे जनक म्हणून ओळखले जातात. तर विष्णुदास भावे यांना बघा मराठी रंगभूमीचे जनक म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे पहा की अठराशे दोनमध्ये पेशव्याने इंग्रजाशी तैनाती फौजेचा करार केला. तर बघा, अठराशे दोनमध्ये दुसरा बाजीराव पेशव्याने इंग्रजाशी तैनाती फौजेचा करार केला होता. डिस्प्रेड क्लासेस मिशनची जी काही स्थापना आहे ही कोणी केली? तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी बघा डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना केली. भारत आणि पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती करण्याची योजना कोणी तयार केली होती? तर लॉर्ड माउंट बॅटनने बघा ही चालू केली होती. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचं मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे पुणे जिल्ह्यामध्ये बघा. पुढचा प्रश्न पहा, बहिष्कृत भारत हे जे काही पत्र आहे सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये कोणी सुरू केलं होतं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बघा बहिष्कृत भारत हे जे काही पत्र आहे बघा सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये बघा चालू केलं होतं. पुढचा प्रश्न बघा, सन आठ अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले यांनी टिंबटिंब येथे मुलींची पहिली शाळा काढली होती. तर भिडेवाड्यामध्ये बघा पहिली मुलींची शाळा काढली होती. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रामधील सातारा जिल्ह्यामधील खालीलपैकी कोणी प्रतिसरकारची स्थापना केली होती? तर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केली होती. जैन धर्माचे प्रथम तीर्थंकर कोण आहे? तर ऋषभनाथ हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? तर एकोणीसशे छत्तीसमध्ये केली होती बघा. कधी? एकोणीसशे छत्तीसमध्ये. गुलामगिरी हे जे काय पुस्तक आहे बघा खालीलपैकी कोणी लिहिलं? तर महात्मा फुले यांनी बघा गुलामगिरी हे जे काय पुस्तक आहे हे लिहिलं आहे. लोकहितवादी खालीलपैकी कोणास म्हणतात? तर गोपाळ हरी देशमुख यांना बघा लोक लोकहितवादी म्हणून ओळखलं जातं. खालीलपैकी कोणाचा समावेश काकोरी काटामध्ये नव्हता?
तर भगतसिंग यांचा जो काही समावेश आहे बघा हा काकोरी गटामध्ये नव्हता बघा, लक्षात ठेवा भगतसिंग यांचा. नेक्स्ट बघा, राष्ट्रीय सभेची स्थापना खालीलपैकी कोणाच्या पुढाराने झाली? जे काय राष्ट्रीय सभेची स्थापना आहे ही एम ए एम ह्यूम यांच्या पुढाकाराने झाली होती. ए एम ह्यूम यांच्या. ज्या जाती निर्मला संदर्भामध्ये एक गाव पाणवठा चळवळ कोणी सुरू केली होती? तर बाबा आढाव यांनी बघा ही चालू केली होती. पुढचा प्रश्न आहे, the problem of rupee हा जो काही प्रबंध खालीलपैकी कोणी लिहिला होता? तर ऑप्शन क्रमांक चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिला होता. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या साली झाली होती? तर सतराशे एकसष्टमध्ये बघा पानिपतची जी काही लढाई बघा ती झाली होती सतराशे एकसष्टमध्ये. पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? ते हरियाणा राज्यामध्ये पानिपत हे ठिकाण आहे. रेडक्लिफ लाईन या टिंबटिंब देशामधील सीमा जे काही सरहद्द दर्शवते तर भारत आणि पाकिस्तानमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरी राजधानी कोणती ठेवली होती? तर रायगड ही दुसरी राजधानी होती बघा. छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी राजधानी रायगड ही होती. डिस्कवरी ऑफ इंडिया काय प्रश्न बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित नेहरू यांनी बघा कोणत्या तुरुंगामध्ये लिहिला होता? तर अहमदनगरच्या तुरुंगामध्ये बघा लिहिला होता. आता अहिल्यानगर हे नाव झालेलं आहे. नेक्स्ट बघा, लोकमान्य टिळकांनी कोणतं वृत्तपत्र चालू केलं? तर केसरी आणि मराठा हे चालू केलं होतं. हरिजन हे जे काही साप्ताहिक हे कोणी सुरू केलं होतं? तर महात्मा गांधी यांनी बघा हरिजन हे जे काही साप्ताहिक हे चालू केलं होतं. कोणी? महात्मा गांधी यांनी. पुढचा प्रश्न आहे, संत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थळ कोठे आहे? अमरावती या ठिकाणी बघा संत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थळ आहे बघा. छत्रपती संभाजी महाराजांची समाधीस्थळ कोठे आहे? तर वढू बुद्रुक या ठिकाणी बघा छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ आहे. पुणे करार कोणामध्ये झाला? तर बघा आंबेडकर आणि महात्मा गांधी दरम्यान बघा पुणे करार झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या दरम्यान. भगतसिंग यांना कोणत्या वर्षामध्ये फाशी देण्यात आली? तर एकोणीसशे एकतीसमध्ये बघा, लक्षात ठेवायचं आपला, एकोणीसशे एकतीसमध्ये फाशी देण्यात आली भगतसिंग यांना. भारूड हा जो काही काव्य प्रकार आहे हा कोणामुळे ओळखला जातो? तर संत एकनाथ यांच्यामुळे बघा भारूड हा जो काही प्रकार आहे हा ओळखला जातो. आर्य महिला समाजाचे संस्थापक कोण होत्या? तर पंडिता रमाबाई ह्या होत्या बघा. मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाला संबोधलं जातं? तर बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून संबोधलं जातं. भारतामधील राष्ट्रीय आणीबाणीचा कालावधी पुढीलपैकी कोणता? तर एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर हा काय बघा आणीबाणीचा कालावधी बघा. वीस कलमी कार्यक्रमाची घोषणा खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानांनी केली होती? इंदिरा गांधींनी बघा ही वीस कलमा कार्यक्रमाची बघा घोषणा केली होती. The rise of Maratha power या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर महादेव गोविंद रानडे हे आहेत. लक्षात ठेवा, महादेव गोविंद रानडे.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय होमरूल चळवळ खालीलपैकी कोणत्या देशामध्ये सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती? तर आयर्लंड. लक्षात ठेवा, आयर्लंड. भारतीय होमरूल चळवळ खालीलपैकी कोणत्या देशात सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती? तर आयर्लंड. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते? तर दुसरी गोलमेज परिषद होती. बघा किती, दुसरी गोलमेज परिषद. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर व्योमेशचंद्र बॅनर्जी होते. लक्षात ठेवा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. खालीलपैकी कोणतं वृत्तपत्र महात्मा गांधी यांच्याशी संबंधित नाही? तर केसरी नाही. बघा बघा नवजीवन, यंग इटली आणि हरिजन हे काय आहेत बघा, महात्मा गांधी यांचे वृत्तपत्र आहेत. केसरी नाही बघा, लोकमान्य टिळकाचं आहे केसरी. तिन्ही गोलमेज परिषदेमध्ये हजर राहणारे प्रसिद्ध समाजसुधारक कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. तैनाती फौजेचं जे काही धोरण आहे मोठ्या प्रमाणामध्ये कोणत्या ब्रिटिश गव्हर्नरने राबवलं? तर लॉर्ड वेलस्लीने हे राबवलेलं आहे पहा. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये समता संघाची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली होती? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. बघा लक्षात ठेवायचं आपल्याला, महर्षी धोंडो केशव कर्वे. सत्यशोधक समाजाचं मुखपत्र म्हणून कोणते वृत्तपत्र ओळखलं जातं? तर दीनबंधू हे ओळखलं जातं. कोणतं? दीनबंधू. पुढचं आहे बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली? तर बघा के बी हेडगेवार यांनी केली. पहा, रोजगार हमी योजनेचे जनक असे कोणाला म्हटले जाते? तर वि स पाग यांना रोजगार हमीचे योजनेचे जनक असे म्हटले जाते. शेतकऱ्यांचा आसूड हे जे काय ग्रंथ आहे कोणी लिहिला? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ लिहिलेला आहे. महात्मा गांधी आणि खेडा सत्याग्रह कोणाच्या पाठिंब्यासाठी केला? तर शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी झालेला आहे. पहा, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक हे कोणाला म्हटलं जातं? तर लॉर्ड रिपनला या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून ओळखलं जातं. हुंडा प्रतिबंधक कायदा कधी अंमलात आला? तर एकोणीसशे एकसष्टमध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा या ठिकाणी अंमलात आलेला आहे. डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखन कोणी केलेलं आहे? तर जवाहरलाल नेहरू यांनी केलेलं आहे. बघा, तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचं नेतृत्व कोणी केलं? तर सदाशिवराव पेशवे यांनी केलं. बघा, सदाशिवराव पेशवे. सत्यमेव जयते हा शब्द खालीलपैकी कोणत्या ग्रंथातून घेतला आहे? तर मुंडक उपनिषदमधून बघा हा घेतला आहे, मुंडक उपनिषद. क्रांतिदेव क्रांतीवीर वासुदेव फडके यांचं मूळ गाव कोणतं आहे? तर शिराढोण हे आहे. लक्षात ठेवायचं आहे, शिराढोण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत नावाचं जे काही पक्षिक आहे कधी सुरू केलं? तर एकोणीसशे सत्तावीसमध्ये बघा हे चालू केलेलं आहे. कधी? एकोणीसशे सत्तावीसमध्ये. वास्को the gamma यांनी खालीलपैकी कोणत्या राजाकडून व्यापारी सवलती मिळवल्या? तर झामोरीन, लक्षात ठेवायचं, झामोरीन राजाकडून मिळवल्या. खालीलपैकी कोण मराठ्यांचे आरमार प्रमुख होते? तर कान्होजी आंग्रे हे होते. पहा, भारत स्वतंत्र झाल्यावर भारतामधून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण होते? तर पोर्तुगीज होते. लक्षात ठेवा, पोर्तुगीज. भारत स्वतंत्र झाल्यावर भारतामधून परत जाणारे सर्वात शेवटचे पर परकीय होते बघा पोर्तुगीज. भारतीय दंड संहिता, काय प्रश्न आहे? भारतीय दंड संहितेचे जनक कोण आहे? तर लॉर्ड मेकाले हे आहेत. लक्षात ठेवा, लॉर्ड मेकाले. भारतीय संसदेने टिंबटिंब हिंदू विवाह कायदा संमत केला तर एकोणीसशे पंचावन्नमध्ये बघा हा संमत केला. कधी? एकोणीसशे पंचावन्नमध्ये. जून सतराशे सत्तावन्नच्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला तर प्लासी, लक्षात ठेवायचं आहे बघा. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर सरोजिनी नायडू ह्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. पहा, सरहद्द गांधी या नावाने कोणाला ओळखलं जातं? तर खान अब्दुल गफार खान यांना ओळखलं जातं. अभिनव भारत इंडिया संघटनेचे मुख्यालय नाशिक जिल्ह्यामध्ये होते बघा, अभिनव भारत इंडिया संघटनेचं. पुढचा प्रश्न आहे, आधुनिक भारताचे जनक या शब्दाचे खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकांचा गौरव केला जातो? तर राजाराम मोहन राय याचं करेक्ट आन्सर आहे बघा. एकोणीसशे एकोणीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केली? तर हंटर कमिशनने बघा ही केलेली. कोणी? Hunter commission. Doctor Babasaheb आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलेलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा कोणत्या ठिकाणी केली? तर नाशिकमधील येवला या ठिकाणी केली. पहा, निष्काम कर्ममठ ही संस्था कोणी उभारली? तर धोंडो केशव कर्वे यांनी बघा ही उभारली. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये जहालवादी आणि मावळवादी अशी फूट पडली? तर सुरत अधिवेशनामध्ये ही फूट पडली. कधी? एकोणीसशे सातमध्ये. नेक्स्ट बघा, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? तर सुभाषचंद्र बोस यांनी बघा फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली. भारतामध्ये पहिले प्रवेश रेल्वे कुठून धावली? तर मुंबई ते ठाणे दरम्यान धावली. पहा, पुढचा बघा, भूदान चळवळ ही कोणी चालू केली? तर विनोबा भावे यांनी बघा भूदान चळवळ ही चालू केली बघा. दर्पण हे जे काही वृत्तपत्र आहे कोणी चालू केलं? तर बाळशास्त्री जांभेकरांनी बघा दर्पण हे वृत्तपत्र चालू केलं. भारतामधून पोर्तुगीज सत्तेत शेवट कोणत्या वर्षी झाला? तर एकोणीसशे एकसष्टमध्ये बघा भारतामधून पोर्तुगीज सत्तेचा शेवट झाला. पुढचा प्रश्न बघा, सायमन कमिशन भारतामध्ये कधी आलं? ते एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये बघा सायमन कमिशन आलं. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली? तर रवींद्रनाथ टागोर यांनी केली. पहा, नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणाचा जन्म हा पुणे जिल्ह्यामध्ये झाला? तर गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म झालेला आहे पुणे जिल्ह्यामध्ये. माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर महात्मा गांधी बघा याचं करेक्ट आन्सर आहे. राष्ट्रीय काँग्रेसची जी काही स्थापना आहे कोणत्या वर्षी झाली? तर अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाली बघा, अठराशे पंच्याऐंशीमध्ये. बावन कशी सुबोध याचे जे काय रचनाकार आहे, हा जो काही काव्यग्रंथ आहे हा सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेला आहे बघा. कोणी? सावित्रीबाई फुले. विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलं? तर ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी हे लिहिलेलं आहे. इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? तर सत्यशोधक समाजाची स्थापना केली. कोणत्या बघा? सत्यशोधक समाज. शून्याचा शोध हा बघा कोण लावला? तर आर्यभट्टांनी बघा शून्याचा शोध लावलेला आहे. पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून कोणाची निवड झाली? तर विनोबा भावे यांची बघा या ठिकाणी निवड झाली, विनोबा भावे. गो भोपाळ गॅस दुर्घटना कधी घडली होती? तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये घडली होती. लोथल हे शहर प्राचीन प्रसिद्ध आहे, तर प्राचीन गोदीसाठी प्रसिद्ध आहे. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या काळामध्ये झाली? तर राष्ट्रकूटच्या काळामध्ये जगप्रसिद्ध कैलास मंदिराची जी काही निर्मिती बघा ती झालेली आहे. आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक कधी झाला? तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला झाला. सन एकोणीसशे छत्तीस साली राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले? तर फैजपूर या ठिकाणी झाले. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या तालुक्यात झाला? तर जुन्नर तालुक्यामध्ये झाला. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? नायिकाभेद, सातसतल आणि प्रधान म्हणजे हे सगळे ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांचे आहेत. टिंबटिंब भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या, तर प्रतिभाताई पाटील या बघा भारताच्या पहिल्या राष्ट्रपती होत्या. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोठे आहे? तर मुंबई उच्च न्यायालयाचं बघा छत्रपती संभाजीनगर हे आहे. पानिपतचे पहिले युद्ध बाबर आणि इब्राहिम लोधी दरम्यान झाले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे पस्तीसमध्ये झाली. पहा, संत गाडगे महाराजांचं मूळ नाव काय आहे? तर डेव डेगुजी झिंगराजी जानोरकर हे बघा संत गाडगे महाराजांचं या ठिकाणी नाव आहे.